नमस्कार, Monika's Corner marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा येण्याची वेळ अगदी जवळ आलेली आहे. सगळ्यांच्याच घरी आगमनाची आतुरता लागलेली आहे आणि तयारीसुद्धा सुरू झालेली आहे. त्याच निमित्ताने आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने घरातल्या तीन ते चार साहित्यात तयार होणारे साधे सोपे असे मोदक, जे दिसायला छान आहेत, चवीला सुंदर आहेत, बनवायला फक्त अर्धा तास लागतो आणि अगदी पहिल्या पहिल्या प्रयत्नात तुम्ही ते परफेक्ट बनवू शकता. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे, जे की बाहेरचं पॅकेटचं दूध आहे, ते तुम्ही घरचंही दूध वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामध्ये मी पंधरा ते वीस केशरच्या काड्या घातलेल्या आहेत आणि हे दूध अर्ध होईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. घरचं दूध वापरलं तर तुम्ही पाऊण ते एक लिटर वापरू शकता आणि त्याला अर्ध किंवा पाव करून घ्यायचं, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये मी घातलेलं आहे पाव कप तूप आणि एक वाटी किंवा एक कप घातलेला आहे तांदळाचं पीठ. घरातली कुठलीही वाटी तुम्ही एखाद्या मेजरमेंटला घेऊ शकता किंवा कप घेऊ शकता. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी पाव कप तूप वापरलेलं आहे. मीडियम ते लो गॅसवर अगदी पाच मिनिटापर्यंत हे तांदळाचं पीठ छान भाजून घ्यायचं. थोडासा त्याचा रंग सोनेरी होतो. त्यानंतर दोन चमचे मी घातलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही ओलं नारळसुद्धा खोवलेलं घालू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट थोडेसे मी मोठे मोठे चॉप करून घातलेत, कारण मला मोदकामध्ये मोठे ड्रायफ्रूट आवडतात. तुम्ही तुमच्या आवडीचे घालू शकता. मी काजू आधी बदाम घातलेला आहे. आपलं दूध इथं आटून आटून अर्धं झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायची साखर. तर मी पाऊण कप साखर घातलेली आहे, म्हणजे थ्री बाय फोर कप साखर मिक्स करून घ्यायची. इथे कुठेही आपल्याला चाचणी घेऊन याला घट्ट करायचं नाहीये. या प्रकारे साखर छान दुधात मिक्स झाली. हे दूध तुम्ही पिठात घालू शकता किंवा पीठ दुधात, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मी या दुधामध्ये थोडेसे मनुके घातले आहेत. मी ड्रायफ्रूट मनुके ड्रायफ्रूटच्यामध्ये घालायला विसरले होते. आणि हे गरम दूध पिठात घालायचं. गॅस मीडियम ते लो ठेवायचा आणि मिक्स करत जायचं. कुठेही घाबरून जायची गरज नाही. अगदी दीड ते दोन मिनिटात हे बॅटर तुमचं परफेक्ट बनून तयार होतं. इथे तुम्हाला हे चिकट दिसत असेल पण काहीच घाबरायचं नाही, त्याला फक्त हलवत राहायचं. याच्या गाठी बनत नाहीत किंवा काहीही होत नाही. तुम्ही बघू शकता हळूहळू आपलं बॅटर घट्ट होत आहे. फक्त गॅस फुल करायचा नाही, मीडियम ते लो ठेवायचा. बॅटरने आपल्या कढईला सोडलेलं आहे. आपलं परफेक्ट पारी किंवा पीठ बनून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे कुठेही झाऱ्याला किंवा कढईला चिकटत नाहीये. पीठ आणि दूध एकत्र केल्यानंतर मी तीन मिनिटं याला फक्त गॅसवर ठेवलंय. त्यानंतर उतरून पूर्णपणे थंड करून घ्यायचं. वरून मी साच्याला लावण्यासाठी इथं पिस्त्याचे काप करून घेतले आहेत. तुम्ही हवं तर वरून सुद्धा घालू शकता किंवा मध्ये सुद्धा घालू शकता. मोदकाच्या साच्याला सगळ्यात पहिला मोदक बनवताना तूप थोडंसं लावून घ्यायचं, नंतर लावायची गरज नाही. त्यानंतर या प्रकारे मस्त जे आपलं बॅटर आहे, पीठ आहे मोदकाचं, ते या प्रकारे इथं लावून घ्यायचं. मोदक सील करायचा.
जे काही साईडला एक्स्ट्रा आलेलं पीठ आहे हे काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता केशरमुळे आपल्या मोदकाला रंग किती सुरेख आलाय. अगदी अप्रतिम मोदक बनवून तयार होतात. खूप बनवायला सोपे आहेत. किती सुंदर हा मोदक दिसतोय तुम्ही बघू शकता. याचप्रमाणे मी सगळे मोदक बनवून तयार करत आहे. अगदी तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा छान या मोदकांना शेप देऊ शकता, काहीच प्रॉब्लेम येत नाही, कुठेही हे चुकत नाहीत. आणि आपण इथे जी पाऊण कप साखर वापरली आहे ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे, कुठेही कमी जास्त करू नका. या सेम प्रमाणात तुम्ही मोदक बनवा आणि या एक वाटी पिठाचे आपले अकरा मोदक आरामात बनवून तयार होतात. तर या गणपती उत्सवात हे मोदक तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. आपण दहा दिवस गणपती बाप्पांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक नेहमीच बनवतो, तर यावर्षी या माझ्या प्रकारे मोदक ट्राय करून नक्की बघा. ट्राय केल्यानंतर कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आपलं चॅनल Monika's Corner Marathi.